थोडे जर असते केस अजून, दिसला असता सुंदर फेस अजून. प्रदर्शनीत जगाच्या बसलो असतो घेऊन वेगळा भेस अजून. स्वभाव कुणी पाहिला नसता, तसाही तो पाहत नाही कुणी. बाह्य रूपावर भाळले असते, पडली असती वेगळी छाप जनी. अहंकारात स्वव्यक्तिमत्वाच्या वाढला असता द्वेष अजून. थोडे जर असते केस अजून, दिसला असता सुंदर फेस अजून. तोंड पूजेपण वाढले असते, असता भेटला कौतुकास दुजोरा. कला गुण बाजूस ठेवून असतो विकलो जगी बाजारा. विसरून अंतरातले खरेपण काय राहिले असते शेष अजून. थोडे जर असते केस अजून, दिसला असता सुंदर फेस अजून. म्हणून आरशात मी माझं खरं प्रतिबिंब पाहतो. म्हणून आरशात मी माझं खरं प्रतिबिंब पाहतो. नदीस जसे खाच खळगे अगदी तसाच वाहतो. स्वीकारून स्वतःच्या खरेपणाला मीच देतो चेअर्स अजून. थोडे जरी नसतील केस अजून, तरीही माझा मला दिसतो सुंदर फेस अजून.